नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आहोत गगनबावड्यामध्ये, गगनगिरी आश्रम, किल्ले गगनगड या ठिकाणी. इतक्या पावन ठिकाणी आम्ही आहोत आणि आमच्याबरोबर हे दरवेळचे दर महिन्याचे सेवेकरी आहेत, वारकरी म्हणायला पाहिजे खरं वास्तविक गगनगिरी आश्रमाचे, कारण दर महिन्याला दर पौर्णिमेला आम्ही इथे येतोय आणि भजनाची सेवा करतोय. आणि आज या ठिकाणी एक अलभ्य योगायोग आलेला आहे की आज पौर्णिमा आहे आणि पौर्णिमे दिवशी कालच आमचा पेपर प्रकाशित झाला. ब्रह्मांडनायक बाळूमामा या नावानं अध्यात्माला वाहिलेला, अध्यात्माला वाहून घेतलेला असा एक पाक्षिक आम्ही सुरू केलं आहे, जे दर पौर्णिमा आणि अमावस्याला प्रकाशित होतं आहे. त्या पाक्षिकाचं साक्षात गगनगिरी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या पुण्यभूमीत इथं प्रकाशन होतं आहे. आणि विशेष म्हणजे दर महिन्याचे जे सेवेकरी आहेत, दर महिन्याला जे भजनाला येतात त्यांच्या हस्ते हे प्रकाशन होतं आहे. ते खरोखर आपलं भाग्य आहे मित्रांनो. ब्रह्मांडनायक बाळूमामा हे पाक्षिक आता इथं पाक्षिकाचा 11वा अंक हा आता इथं प्रकाशित होत आहे.
समोर दाखवायचं.
बोला बोला
बाळूमामाच्या नावानं
चांगलं, देवाच्या नावानं नाथांच्या नावानं मोहिमरायांच्या नावानं महालिंगरायांच्या नावानं
चांगलं, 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 वन काशीलिंगाच्या नावानं चांगलं, बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं चांगलं, राजा घोड्याच्या नावानं चांगलं, मोत्या कुत्र्याच्या नावानं चांगलं. बोला बोला बाळूमामाच्या नावानं बोला बोला बाळूमामाच्या नावानं बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं गगनगिरी महाराजच्या नावानं दत्तगुरूंच्या नावानं
चांगलं. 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 चांगलं.
नायक राजा योगीराज सद्गुरु परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज गगनगिरी
की जय. महाराज की जय.
गगनगिरी
महाराज की जय.
एक फोटो काढ. असं धरा, विलास महाराज असं धरा.
मित्रांनो, दर अमावस्येने पौर्णिमेला प्रकाशित होणारा हा ब्रह्मांडनायक बाळूमामा पेपर तुम्हाला घरपोच पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार. गुरुपौर्णिमेनिमित्त एक विशेष भाग सादर करत आहोत. गुरुवर्य दत्तोपंत बंबळवाडकर.
भजनाला कुठं कुठं गेला?
गेलो की त्या हसूरला तेन गेलो की.
हसूर चंपोला.
हसूर चंबोला त्या ह्याच्या इथं त्या कोण ते काय नाव त्यांचे आठवण की बामणांचे तर हे असते तेच
हां हां, तिथं हां, बरोबर बरोबर.
त्यांच्या इथं जायचं होतं.
मग त्यांनी शिकवलेले राग तुम्हाला माहीत आहेत किंवा?
आहेत काय त्यांनी काय केलं होतं आमच्या दत्तभजनाच्या गाथ्यात प्रत्येक रागाचे भूप राग, कलावती राग, तिथनं सारंग राग असे लिहून ठेवले होते अभंगाच्या हे ते गाथ्यात, गाथ्यामध्ये.
हां हां, गाथ्यामध्ये. हां,
आणि तो गाथाच कोणी नेला. <laughs>
बर. मग त्या गाथ्यात तुम्हाला माहीत व्हावं,
ते असं ऐकून आम्ही त्यांचं म्हणत होतो. आम्ही ते
माहीत व्हावं तो कुठला राग आहे ते माहीत व्हावं, माहीत व्हावं यासाठी लिहून ठेवलं.
माहीत होतं त्यावेळेला. होय, लिहून ठेवलं होतं त्याने.
हां हां हां,
अमुक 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 रागात म्हणायचं असं त्याने म्हणून दाखवलं होतं त्याने आम्हाला ते, म्हणून आम्ही शिकलो त्यांचे.
बर. त्यांनी शिकवलेली कुठली चाल आठवते का तुम्हाला?
7-8 10 रागात आहेत की राग आहे तसे आहे की आहे तिथेच वा आहे की.
चाल आठवते त्यांनी शिकवलेली चाल, त्या दत्तामामा म्हणत असलेली चाल सांगा बघूया, म्हणा की.
राहू आता हेची ध्यान, राहू आता हेची ध्यान, डोळा मन लंपट, डोळा मन लंपट.
भजन असतं तिथं मामा त्यांना आवर्जून बोलून घेत होते.
हं, हं,
असं त्यांचं त्यावेळचा परिसर. मग प्रत्यक्ष आम्हाला ते बघायला मिळालं नाही, ते आमचं दुर्दैव म्हणे.
हं. मग त्यावेळी मामांच्या बरोबर तिथं भजनाला गेल्यानंतर एखादा किस्सा वगैरे घडला असेल तर तो सांग.
त्यांची पहिली बायको होती ती हलकर्ण्याची होती, कमळाबाई तिचं नाव, गडहिंग्लज तालुका हलकर्णी गाव, बसरग्याजवळ.
हलकर्णी, गडहिंग्लज तालुक्यातले हलकर्णी. हं, हं.
तर तिला अपत्य काय झालं नाही, बरीच वर्ष राहिली पण कॅन्सर होऊन ती वारली.
बर.
वारल्यानंतर असंच एक दिवस बाळूमामाच्या बकऱ्यामध्ये भजन करत असताना आपल्या इथल्या इंदू अक्का वगैरे सगळे होते त्यावेळी, आणि पहाटे 4ला संतपर झालं, भजन संपलं.
हं,
आणि भजन संपल्यावर असे नियमाप्रमाणे दर्शन घ्यायला गेले बाळूमामांचं. त्यावेळी बाळूमामाने <clears throat> कोपऱ्यात असे कांदे पडलेले होते आणि ते सुपात घेऊन वडिलांच्या ओठ्यात ओतले आणि म्हणाले तुला मुलं होतील जा.
हं,
गंमत अशी आहे, पहिली बायको मेलेली आहे, हां, तिला अपत्य झालेलं नाही, कॅन्सर झाली, ती मेली. आता त्यांचं वय उतार वय आहे, जवळजवळ मला वाटतं 55च्या पुढं 60, 55 ते 60 या दरम्यान त्यांचं वय असावं, नक्की माहीत नाही.
हं, हं,
तर या दरम्यान त्याने आता उतार वयामध्ये लग्न होईल की नाही हा गौण भाग आहे. बाळूमामाने ओट्यात कांदे घातले आणि तुला मुलं होतील असं म्हटले. काही लोकांना त्याचं आश्चर्य वाटले, काही लोक टिंगल पण करायला लागली, असं कधी होईल काय. पण कालांतराने 2-4 वर्षे गेल्यानंतर बाळूमामाने 66ला देह ठेवला, त्याच्यानंतरची गोष्ट आहे.
कालांतराने त्या आमच्या वडिलांचेच एक कामत म्हणून शंकेश्वरला मित्र होते, त्यांच्या ओळखीतून कारवार जिल्ह्यातील हल्ल्याळ या गावची मुलगी निघाली आणि तिच्याशी लग्न झालं.
हं. बरं.
त्यावेळी म्हणजे ती माझी आई, तिचं वय त्यावेळी 35 होतं, 35 होतं.
हं. तर आईंचं वय 35. हां, आणि वडिलांचं?
आणि वडिलांचं मला वाटतंय हां 60च्या आसपास असणार, 60च्या आसपास.
हां.
म्हणजे सांगतो की तुम्हाला 14, 24, 34, 64, 24, 34, 44, 54, 64 आणि 74, 74, 75, 76, 77, 77चा माझा जन्म आहे.
77चा जन्म.
हं.
आणि 75-76ला त्यांचं लग्न झालं असेल, बरोबर? 74-75ला.
वयाच्या नाही नाही, त्याच्या आधी सालात.
हां, नाही नाही, वयाचं ना, सालात सालात 70च्या पुढं, 70च्या.
हां, पण त्याच्या आधी पहिले एक मूल झालं ना,
त्याच्या अगोदर
हां.
एक मूल झालं.
बरं.
लग्न झाल्यानंतर एक मूल झालं, तो 3 वर्ष मुलगा जगला.
बरं.
पण 3 वर्षामध्ये त्याला कावीळ झाली आणि त्या पोटात काहीतरी अल्सर वगैरे असा काहीतरी आजार झाला, तो वारला.
हं.
त्याच्यानंतर अनेक अपत्य झालं, ते लहानपणीच वारलं.
बरं.
आणि त्याच्यानंतर तिसऱ्या वेळा मग आमचा जो जन्म, असा आम्ही दोघे दोघे जुळे आहे, तो 77 सालचा आमचा जन्म आहे.
हं. 77 सालचा.
म्हणजे म्हणजे असा त्याचा असा अनुभूती आली की स्वतः वडिलांना सुद्धा असं वाटलं की आता अजून बायको नाही आहे, वय उतार लागलं, आता लग्न होईल की नाही माहीत नाही, पण बाळूमामाने असा काय आशीर्वाद दिला हां की तुला मुलं होतील जा.
आणि मामाने असं कसं काय आशीर्वाद दिला? हां. पहिली बायको तर वारलेली होती.
होय.
हां, पहिली बायको वारली, तुम्ही दोघं कोण अपत्य पोटाला काय नव्हतं, एकटेच होते.
नाही, काहीच नाही, एकटेच होते घरात.
हां.
एकटे म्हणजे त्यांची एक काकू म्हणून होती घरात, जानकीबाई म्हणून, वडिलांची, पण ती पण वयोवृद्ध होती.
हां. बरं. हो, बरं. मग घरी त्यावेळेला एकटेच, आईवडील नव्हते, आईवडील पण नव्हते.
हां, ते आई वडील पण नव्हते त्यांचे.
बरं बरं.
हाच त्यांचा. मग ते त्याच्यानंतर ते सगळे थोडा गोंधळ म्हणजे विचारात पडले असं काय.
एक मुलगा वारला, त्यानंतर पुढं?
पण त्यानंतर दुसरा काही 1-1.5 वर्षांनी दुसरा मूल झालं, पण ते अगदी लहान असतानाच वारलं.
हं.
आणि तिसऱ्या वेळा मग माझा आणि माझ्या भावाचा, आम्ही दोघे जुळे आहे, आणि एक 77 साली आमचा जन्म झाला.
हं. हं.
मग तिथून मग काय म्हणजे असं हे अडचण काय आलं नाही, त्याला विघ्न आलं नाही.
बरं.
कोंडून कोंडून धरिला जीवे, हे कोंडून कोंडून धरिला जीवे, देह भावे पूजीन, देह भावे पूजीन, कोंडून कोंडून धरिला जीवे, हे कोंडून कोंडून धरिला जीवे, होईल येणे कळसाले, होईल येणे कळसाले, स्थिरावले अंतरी, स्थिरावले अंतरी, कोंडून कोंडून धरिला जीवे, कोंडून कोंडून धर.
मी शरण आलो तुझ्या पाया।